नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V C C ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर पहा, आपला जो चॅप्टर चालू आहे प्रकाशाचे अपवर्तन, ठीक आहे, तर यामध्ये आपण आज काय करणार आहे, आजच्या लेक्चरमध्ये छोटंसंच लेक्चर राहील. ह्याच्यामध्ये जे उदाहरण आहेत जेवढे सोडून दिलेले असतील किंवा स्वाध्यायामध्ये असतील तर हे सगळे उदाहरण आपण घेणार आहेत. त्याच्यामधले उदाहरण पाठीमागच्या चॅप्टरच्या तुलनेत जर पाहायला गेलं तर थोडे सोपे येतं, त्यामुळे हे लवकर होऊन जातील. तर पहा, तर तुम्हाला या ठिकाणी पहिलं एक उदाहरण दिलं होतं पहा, काय, पाण्याच्या निरपेक्ष, ठीक आहे, पाण्याच्या निरपेक्ष हा अपवर्तनांक जो आहे, निरपेक्ष अपवर्तनांक म्हणजे काय असतो, ज्यावेळेस तुम्हाला पहिलं माध्यम जे आहे हवा आहे तर त्याच्या तुलनेत ज्यावेळेस तुम्ही सांगतात अपवर्तनांक, त्याला आपण काय म्हटलेले, निरपेक्ष अपवर्तनांक म्हटलेले. म्हणजे पहा, जे पाणी आहे तर या पाण्याचा तुम्हाला अपवर्तनांक जो आहे तो दिलेला आहे, ठीक आहे. तर त्यांनी असं विचारले, प्रकाशाचा पाण्यामध्ये वेग किती असेल आणि प्रकाशाचा निर्वातातील वेग, निर्वातातील म्हणजे काय, काही माध्यम नसताना त्याला निर्वात म्हणतात किंवा कोणतंही त्या ठिकाणी माध्यम नाही त्यावेळेस तुम्हाला प्रकाशाचा वेग एवढा दिलेला आहे. तर तुम्हाला असं विचारले की पाण्यामध्ये जर प्रकाश किरण हे गेले तर तिथं त्याचा वेग किती असेल असं प्रश्नामध्ये विचारले. मग आता विचार करा, समजा हे पाणी आहे असं विचार करा आणि हे निर्वात आहे, तर हे प्रकाश किरण इकडे आले आणि ते इकडे गेलेले आहेत. तर तुम्हाला निर्वातामध्ये स्टार्टिंगचा वेग जो आहे तो तुम्हाला दिलेला आहे आणि याचा जो अपवर्तनांक आहे कोणाचा, पाण्याचा, तो पण तुम्हाला दिलेला आहे, ठीक आहे. तर तो किती दिलेला आहे तुम्हाला, एक पॉईंट तीन सहा दिलेला आहे. आणि तुम्हाला असं विचारलंय की पाण्यामध्ये वेग किती असेल. आता आपा आपण जे त्याचं जर आपण फॉर्म्युला बघितला किंवा समीकरण बघितलं तर कसं दिलेलं आहे पहा, जर तुम्हाला पाण्यामध्ये पा पाण्यामध्ये हे घ्यायचं असेल, पाण्यामध्ये काय घ्यायचं असेल, अपवर्तनांक घ्यायचा असेल, पाण्याचा अपवर्तनांक कोणाच्या तुलनेत, निर्वाताच्या, पण निर्वातामध्ये अपवर्तनांक किती असतो, वन, त्यामुळे तो तुम्हाला घेण्याची गरजही नाही. आणि तसंही तुम्हाला देताना काय केलेलं आहे, निरपेक्ष दिलेलं आहे. मग समजा निरपेक्ष म्हणजे मी काय केलं, अपवर्तनांक पाण्याचा भागिले निरपेक्ष कोणाचा घेतला, हवा घ्या किंवा हवा घ्या किंवा तिथं कुठल्याही प्रकारचं माध्यम नाही असं घ्या. आपल्याला माहिती ह्याला आपण कसं लिहितो, वेग घेतो कोणाचा, समजा हवेमधील भागिले वेग घेतला आपण कुठं, पाण्यामधील, ह्या अशा पद्धतीने. ह्याला लिहिताना आपण कसं लिहितो पहा, एन टू भागिले एन वन बरोबर व्ही वन भागिले व्ही टू अशा पद्धतीने, ठीक आहे. मग आता मला एक सांगा, तुम्हाला विचारलंय काय, पाण्यामध्ये वेग किती असेल, म्हणजे एक साधा विचार करा, जर तुम्हाला पाणी या माध्यमात जर वेग काढायचा असता तर पहा हे इकडे आलं असतं आणि ह्याने इथं भाग दिला असता. हवेचा अपवर्तनांक किती असतो, एक, आणि तसंही तुम्हाला निरपेक्ष दिलंय त्यामुळे इथलचं तुम्हाला किंमत किती असणार आहे, एकच असणार आहे. मग पाण्याचा अपवर्तनांक अपवर्तनांक जो आहे त्याने त्याला काय करा, भाग द्या. म्हणजेच तुम्हाला वेग जो होता कुठं, हवेमध्ये, हवेमध्ये म्हणजे पहिल्या माध्यमात, त्याला तुम्हाला फक्त काय करायचं होतं, अपवर्तनांक जो होता कोणाचा, पाण्याचा, याने तुम्हाला काय करायचा होता, भाग द्यायचा होता. मग हवेमध्ये वेग किती, हवेमध्ये तीन गुणिले दहाची पॉवर आठ एवढा, आणि अपवर्तनांक जो आहे पाण्याचा तो किती आहे, एक पॉईंट तीनचा आहे. पहा, जर तुम्हाला इथून याने भाग द्यायला सोपं जात नसेल तर काय करायचं, याचा एक पॉईंट पुढे न्यायचा, याचा एक पॉईंट जर आपण पुढे घेतला तर याला आपण असं लिहू शकतो पहा, तीस भागिले तेरा पॉईंट सहा गुणिले दहाची पॉवर किती आहे, आठ.
ठीक आहे. मग साधारणतः पहा तेरा पॉईंट सहा जर आपण बघितलं, एक तर तुम्ही त्याला तेरा कन्सिडर करा, नाही तर चौदा कन्सिडर करा जवळजवळ. मग आता पहा जर मी तेरा आणि तीसला भाग दिला असता एक जवळजवळ पहा, तर पहा तेर दुने सव्वीस होईल, म्हणजे तेर दुने सव्वीस पॉईंट आला. ठीक आहे, का तुम्ही चौदा घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तेर दुने किती होईल सव्वीस, बाकी किती राहत आहेत चार, बाकी चार राहिले. ठीक आहे, चार, मग ह्याच्या पुढे झिरो घेतला असता तर किती आला असता चाळीस. आता एक लक्षात घ्या, तेर त्रिक एकोणचाळीस होईल. ठीक आहे, तेर त्रिक एकोणचाळीस होईल, पण आपला नंबर तेरापेक्षा थोडा पुढे जास्त आहे, त्यामुळे तीन पेक्षा कमीचाच भाग जाईल. म्हणजे आप अंदाजे जर बघितलं तर तुम्हाला दोन पॉईंट दोन गुणिले दहाची पॉवर ऑलरेडी तिकडे किती होती आठ मीटर पर सेकंद, या जवळजवळ तुम्हाला काय येईल त्याचं उत्तर येईल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे प्रश्न आपल्याला काय करायचा होता या ठिकाणी सोडवायचा होता. त्याच्या पुढे पाहता, पुढे तुम्हाला काय दिले, जर एका माध्यमातून काय दिले एक पॉईंट पाच गुणिले दहाची पॉवर आठ मीटर पर सेकंद वेगाने जाणारा प्रकाश दुसऱ्या माध्यमात गेल्यास त्याचा वेग एवढा होतोय, तर पहिल्या माध्यमाचा संदर्भातील दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक किती असेल? पहिल्या माध्यमाच्या संदर्भातील दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक किती असेल? आता पहा, दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक पहिल्याच्या संदर्भात जर बघितलं तर वेग पहिल्या माध्यमातील भागिले काय असतं वेग दुसऱ्या माध्यमातील, हे आपलं समीकरण आहे. ठीक आहे, आता तुम्हाला दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक पहिल्याच्या संदर्भात सांगायचा आहे, तर वेग पहिल्या माध्यमातील भागिले दुसऱ्या माध्यमातील. मग पहा, जर एका माध्यमातून पहिल्या माध्यमात त्याचा प्रकाशाचा वेग किती होता, पहिल्या माध्यमात एक पॉईंट पाच गुणिले दहाची पॉवर आठ एवढा वेग होता, आणि तो दुसऱ्या माध्यमात गेल्यानंतर त्याचा वेग किती झाला एवढा, मग ती किंमत आपण इथं ठेवू किती झिरो पॉईंट सेवन फाईव्ह आणि हे ten to the power eight. आता हे दोन्ही सेम आहेत, हे तर कट झाले. आता इथं मी काय करतो पहा, ह्याचे पॉईंट पुढे नेतो, मग याचा एक पॉईंट पुढे गेला तर इथं पंधरा होईल आणि इथं किती होईल सात पॉईंट पाच. आता पहा सात पॉईंट पाच म्हणजे आपल्या साध्या भाषेत सांगायचं झालं तर साडेसात येतं. मग हे जर आपण याला भाग दिला तसं नसेल कळत तर मग इथं काय करा, अजून एक पॉईंट पुढे घ्या, हे एकशे पन्नास होईल आणि हे पंच्याहत्तर होईल, पंच्याहत्तरचे एकशे पन्नास किती येतं डबल येतं, म्हणजे इथं किती येईल दोन येईल. म्हणजे पहा दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक पहिल्या माध्यमाच्या तुलनेत जर सांगितला तर तो तुम्हाला किती असला पाहिजे होता, दोन असला पाहिजे होता. ठीक आहे, त्याच्या पुढे पहा तुम्हाला एक उदाहरण दिलेले पहा, काय काचेचा हवेच्या संदर्भात अपवर्तनांक तीन छेद दोन असेल तर हवेचा काचेच्या संदर्भातील अपवर्तनांक किती असेल असं विचारलंय. पहा जर तुम्हाला मला वाटतं स्वाध्यायामध्ये हा प्रश्न दिलेला आहे तर तुम्हाला काय केले चार ऑप्शन दिलेत, पर्याय दिलेत आणि तशा पद्धतीने हा उदाहरण दिलंय. तर त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे पहा, काचेचा हवेच्या संदर्भात म्हणजे पहा जो आपण इथं घेऊ अपवर्तनांक कोणाचा घेतलाय मी काच, पण कोणाच्या तुलनेत घेतला मी हवेच्या तुलनेत, समजा हवेच्या तुलनेत, तर हा जो दिलेला आहे त्याला मी किती दिलेला आहे तो तीन छेद दोन. मग त्यांचं असं म्हणणं आहे हवेचा काचेच्या संदर्भात किती आला असता अपवर्तनांक.
मग आता पहा, हीच किमती जर बघितली, ही वरती आली, ही खाली आलेली, मग तसंच उजव्या साईडचं बघा, मग हे जर घेतलं तर हे जर तीन छेद दोन असेल तर हे तुम्हाला किती असेल, दोन छेद तीन असेल. तर या पद्धतीने हे उदाहरण सोडू शकतात. त्याच्या पुढे पहा, आता स्वाध्यायामध्ये एक उदाहरण अजून दिले पहा, एका माध्यमात प्रकाशाचा वेग, मग एक माध्यम आहे त्यामध्ये प्रकाशाचा वेग एवढा आहे तर त्या माध्यमाचा निरपेक्ष अपवर्तनांक किती असेल असं त्यांनी विचारलंय. मग त्या माध्यमाचा निरपेक्ष अपवर्तनांक किती आहे? मग पहा, ज्यावेळेस निरपेक्ष अपवर्तनांक असतो त्यावेळेस पहिलं माध्यम जे आहे ते हवा असतं आणि निरपेक्ष अपवर्तनांक काढताना पहिल्या माध्यमाचा वेग भागिले दुसऱ्या माध्यमाचा वेग. ठीक आहे, मग आता तुम्हाला त्यांनी काय विचारले, प्रकाशाचा एका माध्यमात वेग एवढा आहे, ठीक आहे, असल्यास त्या माध्यमात निरपेक्ष अपवर्तनांक किती असेल असं विचारले. आता पहा, निरपेक्ष अपवर्तनांक असताना पहिलं माध्यम जे आहे ते कोणतं असतं, हवा. ठीक आहे, मग मी याला कसं लिहितो पहा, आपलं लिहिताना कसं असतं, एन टू भागिले एन वन. मग आता मला सांगा, ज्यावेळेस निरपेक्ष अपवर्तनांक असतो त्यावेळेस पहिलं माध्यम जे असतं ते कोणतं असतं, हवा. मग पहा, मी समजा मी लिहिलं ते कोणतं माध्यम आहे, ते माध्यम कोणतं आहे ते, त्यानंतर पहिलं माध्यम कोणतं असतं, हवा, निरपेक्ष अपवर्तनांकाच्या वेळेस. मग इथं वेग पण कोणाचा घेतला आपण, हवेमधला, आणि इथं जे वेग आहे ते माध्यमामधला घेतला असं. तर या पद्धतीनेच हे समीकरण जर आपण लिहिलं तर तुम्हाला अपवर्तनांक जर माध्यमाचा काढायचा आहे, हवेचा तर वन आहे, पहा, माध्यमाचा अपवर्तनांकला आपण एन म्हणतो आणि निरपेक्ष अपवर्तनांक आपण असं एन ने दाखवतो. हवेचा अपवर्तनांक किती असतो, वन, तो नाही घेतला तरी चालेल. हवेमध्ये प्रकाशाचा वेग किती असतो, तीन गुणिले दहाची पॉवर आठ, आणि जे माध्यम आहे त्या माध्यमात त्यांनी वेग किती दिलेला आहे तुम्हाला, एक पॉईंट पाच गुणिले दहाची पॉवर आठ एवढा दिलाय. हे दोन्ही किमती सेम आहेत त्यामुळे हे तर कट झाले. आता एक पॉईंट पाच ने जर तीनला भाग दिला तर तुम्हाला उत्तर किती येणार आहे, दोन येणार आहे. कसं पहा, एक एक पॉईंट तुम्ही पुढे शिफ्ट करू शकतात. मग इथं तीस आलं आणि इथं पंधरा झालं, पंधरा ने तीसला भाग द्या, तुमचं उत्तर किती येईल, दोन येऊन जाईल. तर अशा पद्धतीने हे समी जे उदाहरण आहे ते तुम्हाला सोडवायचं होतं. ठीक आहे, त्याच्या पुढे एक उदाहरण दिलंय पहा, जर काचेचा निरपेक्ष अपवर्तनांक तीन छेद दोन आहे आणि पाण्याचा जो आहे तो चार छेद तीन आहे तर काचेचा पाण्याच्या संदर्भातील अपवर्तनांक किती? मग पहा, जर मी इथं काय केलं, पहिलं अपवर्तनांक कोणाचा घेतला, काचेचा. मग अपवर्तनांक कोणाचा घेतला, काचेचा, तर तो अपवर्तनांक किती आहे, तीन छेद दोन आहे. आणि दुसरा पाण्याचा जर घेतला, मी हाच अपवर्तनांक कोणाचा घेतला असता, पाणीचा घेतला असता, तर तो किती दिलेला आहे मला, चार छेद तीन दिलेला आहे. तर त्यांनी असं विचारले काचेचा पाण्याच्या संदर्भातील अपवर्तनांक किती असेल. मग पहा, काचेचा अपवर्तनांक घ्यायचा आहे कोणाच्या संदर्भात, पाण्याच्या संदर्भात, पाण्याच्या संदर्भात किती असेल. मग आता काचेचा अपवर्तनांक दिलाय त्यांनी किती, तीन छेद दोन आहे, आणि पाण्याचा अपवर्तनांक किती आहे, चार छेद तीन आहे. मग ते मी इथं चार छेद तीन लिहितो. मग आता पहा, गणितामध्ये तुम्हाला माहित असेल पहा, ए असा असेल त्याला भागिले बी आहे आणि परत ह्याला सी भागिले डी असेल, तर ह्यालाच आपण कसं लिहू शकतो, ए भागिले बी तसंच लिहा आणि ह्याला गुणिलेमध्ये काय करायचं, डी भागिले सी, इथं सी भागिले डी होतं ते गुणिलेमध्ये आणा. मग तसंच तुम्हाला ह्याच ठिकाणी हे जे तीन छेद दोन होतं हे चार छेद तीन आहे, तर हे तुम्ही काय करा तीन छेद चार घ्या.
पहा तीन गुणिले तीन किती येईल? नऊ, आणि चार गुणिले दोन किती झालं? आठ. मग अशा पद्धतीने तुम्हाला हे गुणोत्तर येऊन जाईल. तर तुम्हाला हेच विचारलं होतं, जर काचेचा निरपेक्ष अपवर्तनांक हा तीन छेद दोन आहे, पाण्याचा एवढा आहे, तर काचेचा अपवर्तनांक पाण्याच्या तुलनेत किती येईल? ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे तुम्हाला काय केलेले तर सोडून दिलेले उदाहरण आणि स्वाध्यायामधील उदाहरण जे आहे ते आपण ह्या ठिकाणी घेतलेले आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा चॅप्टर काय केलेला आहे या ठिकाणी संपलेला आहे. पहा हा चॅप्टर तसं पाहायला गेलं तर छोटाच आहे, पण जर तुम्ही भविष्यात पुढे पाहायला गेलात अकरावी बारावीमध्ये तर याच्यामध्ये खूप डिटेलमध्ये अजून ह्याचं काय केलेलं आहे पाठ वगैरे दिलेला आहे. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबतोय. पुढच्या लेक्चरमध्ये आपण काय करूया, नवीन चॅप्टर चालू करूया. Okay, good bye.